शहर विकास आराखड्यातील आरक्षणासंदर्भात जनतेने घेतलेल्या हरकतींना पालिका आयुक्तांनी योग्य तो न्याय द्यावा, अशी अपेक्षा आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली.
सोलापूर शहर विकास आराखड्यासंदर्भात विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून वेगवेगळी मतं व्यक्त करतानाच मोठ्या प्रमाणात टीका देखील होत आहे. हा आराखडा करताना कोणत्याही प्रकारचा अभ्यास केला गेला नसल्याचा आरोप देखील या निमित्तानं करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी सहकार मंत्री तथा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी आपली भूमिका मांडली. विकास आराखड्यातील आरक्षणासंदर्भात अनेकांनी घेतलेल्या हरकतींवर पालिका प्रशासनानं सकारात्मक भूमिका घ्यावी, नागरिकांचा जनतेचा योग्य तो विचार करून याबाबत पालिका आयुक्तांनी चिंतन करून सर्वांचा विचार करून योग्य तो न्याय द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
महापालिकेच्या धोरणाप्रमाणे त्यांना काही गाईडलाईन दिल्या त्याप्रमाणे त्यांनी आरक्षण टाकलेलं असं, परंतु त्याच्यावरती मला असं वाटतं की नागरिकांना जे अपेक्षित आहे आणि महापालिकेला काय शक्य आहे ह्याच्यासाठी माझी महापालिका आयुक्ताला सुद्धा विनंती राहणार आहे की आपण सर्वांनी अनेक संघटनाला एकत्र बोलवू, त्या त्या भागाच्या आपण सूचना दिल्या आहेत, हरकती घेतलेल्या आहेत. मला असं वाटतं त्या हरकतीचा नक्कीच महापालिका विचार करेल आणि सकारात्मक सोलापूर जिल्ह्यातल्या सोलापूर शहरातल्या नागरिकाला ज्या सोयीचं आरक्षण वाटतं आहे, आता सर्वच आरक्षण सर्व मनासारखं होत नसतं, काही ठिकाणी मनाच्या विरुद्धातही आरक्षण टाकावं लागतं. अनावश्यक ठिकाणी एखाद्या वेळेस जर झालं असेल, अनावधानानं राहिलं असेल, तेही आरक्षण मिळेल असं वाटतं आहे. आणि त्यासाठी आपण परत एकदा माननीय महापालिका आयुक्त यांनी नागरिकांचा, जनतेचा, संघटनेचा सगळ्यांचा विचार करून त्याच्यावरती चिंतन करून योग्य ते न्याय द्यावा असं मला वाटतं.
दरम्यान आपल्या शहराची गरज वेगळी आहे, सातारा शहराची गरज वेगळी असते, महाबळेश्वर अथवा मुंबई पुण्यासारख्या शहरांची गरज वेगळी आहे. त्यामुळे आपल्या शहरामध्ये गरज काय आहे ती गरज पाहून आपण आरक्षण बदल केला पाहिजे असं स्पष्ट मतही आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं.
मला असं वाटतं की कल्पना करणारा व्यक्ती असतो, त्याच्या डोक्यात आलेली एखादी घटना असते आणि त्यानं कुठेतरी बाहेर चांगलं पाहिलेलं असतं आणि त्याच्यासाठी जागेची गरज असते आणि म्हणून त्यानं पण आपल्या शहराला काय गरज आहे तो सुद्धा महापालिका प्रशासनाने विचार केला पाहिजे. आपल्या शहराची गरज वेगळी आहे, सातारा शहराची गरज वेगळी असती, महाबळेश्वरची गरज वेगळी असती, मुंबई पुण्यासारख्याची गरज वेगळी आहे. त्याच्यामुळे आमच्या शहरामध्येची गरज काय ती गरज बघून आपण आरक्षण बदललं पाहिजे.